जांभाखाण वीज चोरीची बातमी लावली म्हणून खेडमधील पत्रकाराला ठार मारण्याची धमकी खेडमधील मा मुळगाव येथील जांभाखाणीवर महावितरणने लाखो रुपयांच्या वीज चोरी प्रकरणी केलेल्या कारवाईची बातमी केली म्हणून खेडमधील पत्रकाराला जिवेठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी मंगळवारी सायंकाळी फोनवरून धमकावणाऱ्या अज्ञात व्यक्तीवर खेड पोलीस ठाण्यात धमकीचा तसेच पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे पत्रकार चंद्रकांत बनकर यांना अनोळखी नंबरवरून जिवेठार मारण्याची धमकी आली असल्याची तक्रार खेड पोलीस ठाण्यात दिली त्यानुसार खेड पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीवर भादवी कलम पाचशे चार पाचशे सहा पाचशे सात तसेच महाराष्ट्र प्रसारमाध्यम व्यक्ती आणि प्रसारमाध्यम संस्था हिंसा आणि मालमत्तेचे नुकसान प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सतराचे कलम तीन पूर्णांक चार अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत या अधिक तपास उपविभागीय पोलिस अधिकारी राजन सस्ते करीत आहेत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक मे रोजी खेड तालुक्यातील येथील रामचंद्र बुदर यांच्या कमर्शियल वीज झाले प्रकरणी महावितरणच्या भरारी पथकाने कारवाई केली त्यानंतर महावितरणने तब्बल सव्वीस लाख रुपयांची बिले रामचंद्र बुदर या खान मालकाला दिली या महावितरणच्या या कारवाईची बातमी लावल्याच्या रागातून रविवार दिनांक एकोणीस मे रोजी पत्रकार चंद्रकांत बनकर यांना दिवसभरात तब्बल तीन वेळा धमकीचे फोन आले त्याच दिवशी रात्री पावणे नऊ वाजण्याचे सुमारास एक अनोळखी मोबाईल नंबरवरून ते घरी असताना कॉल आला जांभ्याच्या खाणीच्या बाबत एकही बातमी यापुढे लावायची नाही नाहीतर परिणाम वाईट होतील बातम्यांसाठी कसा फिरतो ते बघतो ऑफिसला येऊन आमची मुले राडा घालतील अशा प्रकारे व शिविगाळ करून जिवेठार मरडायची धमकी दिली याबाबत या सोमवारी पत्रकार चंद्रकांत बनकर यांनी या घडलेल्या प्रकरणी तक्रार दाखल केली याबाबत तत्काळ संबंधित धमकवणाऱ्या व्यक्तीचा शोध घेऊन त्याला व त्याला धमकी द्यायला लागणाऱ्या व्यक्तीला अटक करण्याची मागणी केली जात आहे